आपण आज 7 दिवसाचे 7 रेसिपी बघतोय. सोमवार.
येथे मी एक वाटी मेथी घेतलेली आहे, ती धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक वाटी बाजरीचं पीठ, त्याच्यानंतर 4 चमचे बेसन पीठ, 4 चमचे म्हणजे अर्धी वाटी इतकं होतं ते, तर अर्धी वाटी बेसन पीठ आणि 4 चमचे गव्हाचे पीठ. गव्हाच्या पिठामुळे आपल्या पदार्थाला छान बाइंडिंग येते, त्याच्यामुळे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर आपण एक अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, तो छान क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट आणि पाऊण चमचा हळद, हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व सुके पदार्थ मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता थंडी असल्यामुळे बाजरीचं पीठ आपण जास्त खाण्यात वापरतो, कारण त्याच्यामध्ये उष्णता असते आणि ते आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं. आणि आता भाज्याही खूप साऱ्या मिळतात, त्यामुळे जेवणात आपण जास्तीत जास्त भाज्या वापरल्या पाहिजेत. या पदार्थामध्ये काय होतं, भाजीचं प्रमाण आपण जास्त वापरू शकतो, त्यामुळे हे खायला टेस्टीही आहे आणि आपल्यासाठी हेल्दी आहे. तर बघा, हे आपल्याला पीठ एकदम सैलसर असं मळायचं आहे आणि आपल्या याच्यात बाजरीचं पीठ असल्यामुळे हे फार चिकट वगैरे पीठ होत नाही. तर आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे. तर मी बघा इथं थोडंसं सैलसरच पीठ मळलेलं आहे. त्यानंतर आपण एक रुमाल ओला करून घेणार आहोत आणि जितकं आपल्याला चपातीला पीठ हवं असतं त्याप्रमाणे एक गोळा करून घ्यायचा पिठाचा आणि त्याला थोडं थोडंसं हाताला पाणी लावून लावून त्याला थापून घ्यायचं आहे. आपण नेहमीच लाटून पराठे वगैरे करतो, त्याच्यापेक्षा याची चव खूप वेगळी येते आणि ह्याच्यामध्ये आपण जास्तीची भाजी वापरू शकतो. पराठ्यामध्ये काय होतं, खूप जास्त भाजी वापरली की मग पराठा फाटण्याची वगैरे शक्यता असते, तर इथं तसं होत नाही आणि हे टेस्टला खूप सुंदर लागतं. तर आपण नेहमीच गव्हाच्या पिठाचे वगैरे धपाटे खातो मिक्स पिठाचे, तर तुम्ही एकदा बाजरीच्या पिठाचे असे धपाटे ट्राय करून बघा, हे टेस्टला खूप छान लागतात. तर आपण इथे होल करून घेतोय, जेणेकरून हा जो धपाटा असतो आपला तो थोडासा हलकासा जाड असतो, तर तो भाजला गेला पाहिजे, याच्यासाठी आपण ते मध्ये होल करतो. एक 4 ते 5 होल करून घ्यायचे आपल्याला. आणि हे बघा, हे अशा प्रकारे व्यवस्थित टाकून घ्यायचं. हातावर तो आधी धपाटा उचलायचा आहे आणि तसंच आपल्याला तव्यामध्ये टाकून हळूहळू तो रुमाल काढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरतून कलर चेंज झाला की मग आपण साईडने आणि होलमध्ये तेल टाकून घ्यायचं. याच्यामुळे काय होतं, पराठा एकदम लालसर असा खालून छान भाजला जातो एकसारखा साईडने, सगळ्या साईडने. तर आता आपण थोडंसं तेल लावून भाजला की मग याला साईडला याच्या कडा साईल करून घ्यायच्या आणि मग आपला धपाटा पलटवून घ्यायचा. हा आपला बघा धपाटा किती सुंदर दिसतो, कलर किती सुरेख आलेला आहे आणि एकसारखा असं छान भाजलेला आहे. तर आपण खालच्या साईडने भाजण्यासाठी थोडंसं साईडने तेल सोडायचं आणि जे आपण होल केले त्याच्यामध्ये तेल सोडायचं. ते होलमध्ये तेल सोडल्यामुळे काय होतं, मधल्या साईडला तेल लागलं जातं आणि पराठा छान भाजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता खालच्या साईडने आपला पराठा मस्त भाजलेला आहे. तर तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
मंगळवार. आपण गव्हाच्या पिठापासून मस्त नाश्ता बनवतोय. तिथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, ते एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 चमचे रवा ॲड करायचा आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्या वाटीने 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या होऊ नयेत त्यामुळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण इथं अजून 1 वाटी पाणी घालणार आहोत.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर गुठळ्या होऊ नयेत याच्यासाठी थोडं थोडं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघू शकता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, पण आपल्याला जसं पाहिजे तसं ह्याची कन्सिस्टन्सी झालेली नाही, त्याच्यामुळे मी अजून अर्धी वाटी इथं पाणी ॲड केलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक चमचा मीठ, 7-8 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता इतपत आपल्याला हे पातळ हवा आहे. त्यानंतर मी इथं एक तवा ठेवलेला आहे डोस्याचा आणि त्याच्यावर मी मिठाचं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या डोस्याचं बॅटर टाकायचं आहे. तर एकदम पातळ टाकायचं आहे हे, त्यामुळे त्याला छान अशी जाळी सुटते आणि मोठ्या गॅसवर टाकायचं, त्याच्यामुळे पटकन ह्याला छान जाळी सुटते आणि 2 मिनटं ह्याला छान असं भाजू द्यायचं. त्यानंतर कडा सैल करून घ्यायच्या आणि हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर रवा घातल्यामुळे छान असा कुरकुरीतपणा येतो आपल्या डोस्याला. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा डोसा करायचा आहे. गॅस मोठा करायचा, तवा चांगला तापला की त्याच्यावर थोडंसं मिठाचं पाणी टाकायचं आणि आपलं बॅटर टाकून घ्यायचं. तर इथं बघू शकता ह्याही डोस्याला किती सुंदर जाळी सुटलेली आहे. तर 2 मिनटं झाले की कडा आधी सैल करून घ्यायच्या, त्याच्यानंतर आपल्याला डोसा पलटवून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर आपला डोसा झालेला आहे, एकदम कुरकुरीत असा डोसा होतो आणि सोबतच तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत हे खाऊ शकता. बुधवार.
आज आपण रवा आणि पोह्यापासून मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, जे जे मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही करू शकता. तर मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे, तो एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचा. मी इथं एक कप पोहे घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. त्याच्यामध्ये एक वाटी दही, दही नसेल तर तुम्ही इथं पाण्याचाही वापर केला तर चालू शकतं, पण दही असेल तर तुम्ही दहीचा वापर करा. त्यानंतर आपण इथं एक वाटी पाणी घालायचं आहे. हे पोह्यामध्ये थोडंसं मुरलं की मग आपण याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि असे रवाळ असं टेक्स्चर येतं ह्याला, एकदम पूर्ण पिठासारखं होत नाही, तर हे रवाळ असं याचं टेक्स्चर बनतं. मिश्रण आपण आता रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथं दहीऐवजी तुम्ही ताक जरी वापरलं तरी चालू शकतं किंवा नाही वापरलं तरी चालू शकतं. तर हे दोन्ही आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर रवा आपला लहान असो किंवा मोठा, तो बारीक नाही केला तरी चालतो. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बॅटर म्हणजे एकदम असं घट्ट दिसतंय, पण आपण आता ह्याला काय करणार आहोत, एक थोडा वेळ रेस्टसाठी ठेवणार आहोत. म्हणजे आपला रवा जो आहे तो ह्यातलं जे पण पाणी आहे ते ॲब्झॉर्ब करून घेईल. मग त्याच्यानंतर आपण कन्सिस्टन्सी ह्याची चेक करायची आहे. तर ह्याच्यासाठी लागणारं एक आपण चटणी बनवूयात. त्याच्यासाठी मी इथं थोडंसं जिरं, एक पाऊण चमचा जिरं, पाऊण चमचा धने, थोडीशी 7-8 कढीपत्त्याची पानं, थोडंसं खोबरं आणि आपली फुटाणे डाळ घेतलेली आहे. तर हे आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं डाळीला हलकासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे आपलं भाजून झालेलं आहे, थोडंसं थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर हे आपल्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये एखादी मिरची घालायची. तर ही मिरची तिखट नाही आहे, त्यामुळे मी एक मिरची टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. त्यानंतर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं छान असं मिक्सर बारीक झालेलं आहे. थोडंसं पाणी घालून मी बारीक करून घेतलेलं आहे.
तर कन्सिस्टन्सी याची तुम्ही तुमच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर बघू शकता इथं मी एक 15 ते 20 मिनिट हे बॅटर ठेवलं होतं आणि रव्याने आपलं सगळं पाणी पिऊन घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. एक पाऊण कप पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं पाणी जास्त ॲड करायचं नाही, थोडं थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आपल्याला इतपतच हे पातळ हवं आहे, फार जास्त पातळ करायचं नाही आहे. त्याच्यानंतर इथं अर्धा चमचा ओवा आणि एक अर्धा पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा आणि थोडीशी शिमला मिर्च एकदम बारीक चिरून घेऊन घातलेली आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता. त्याच्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. तर भाज्या तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि कोणती दुसरी गाजर वगैरे बीट असेल तर तेही तुम्ही इथं वापरू शकता. त्यानंतर हे आपण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काय होतं, भाज्यांनाही थोडंसं पाणी सुटतं म्हणजे आपल्या कांद्याला वगैरे, त्यामुळे पहिला जास्त पाणी घालू नका. तर इथं कन्सिस्टन्सी तुमची बघू शकता, एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे. त्यानंतर एक पाऊण चमचा आपण याच्यामध्ये सोडा घालणार आहोत आणि त्याच्यावर ॲक्टिव्ह करण्यासाठी एक चमचाभर पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोड्याऐवजी तुम्ही इथं इनो वापरला तरी चालू शकतं, पण थोडंसंच वापरायचं आहे आपल्याला, खूप जास्त प्रमाणात वापरायचं नाही. त्यानंतर मी इथं एक आप्पेपात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि थोडंसं गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण बॅटर घालून घ्यायचं आहे. पोहे वापरल्यामुळे आपण ह्यातल्या आप्यांना एकदम सॉफ्टनेस येतो आणि रव्यामुळे ते छान असे कुरकुरीत होतात वरून. आणि लहान मुलांना टिफिनमध्ये किंवा मधल्या वेळेत कधी खायचं असेल तर अशा गोष्टी आपण त्यांना झटपट बनवून देऊ शकतो. आणि ही रेसिपी अगदी कमी वेळात बनवून तयार होते. फक्त 5 मिनिट आपल्याला हे झाकून ह्याला आपण होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपले छान असं आप्पे छान असे फुललेले आहेत. तर हे आपल्याला आता पलटी करून घ्यायचे आहेत. छान वरून खरपूस असं भाजून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं वरून कुरकुरीतपणा येतो त्याला आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे आपले आप्पे तयार होतात. तर हे आपल्याला व्यवस्थित पलटवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडनेही आपण याला 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनी सर्व आपले आप्पे काढून घ्यायचे. हे आप्पे आता खाण्यासाठी तयार आहेत. रव्याचे आणि पोह्याचे असे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप सॉफ्ट आणि छान क्रंची होतात आणि लहान मुलांनाही नक्की आवडतात. खूप वेळपर्यंत सॉफ्ट राहतात, त्यामुळे टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने मी दोन्ही बॅच काढून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता आपले आप्पे छान असे सुंदर तयार आहेत आणि ते तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत मुलांना सर्व करू शकता.
गुरुवार.
पण एकदम झटपट असा होणारा पालकचा नाश्ता बघतोय. त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो पालक घेतलेले आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचे जे एक्स्ट्राचे देठ वगैरे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला ही पालक आता छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. भाजी जास्त शिजवली की त्यातले पोषणतत्व नाहीसे होतात असं म्हणतात. मग ही रेसिपी करा ना, ह्याच्यामध्ये भाजी जास्त शिजलीही जात नाही आणि टेस्टही मस्त येते. तर ह्याला आपण छान व्यवस्थित बारीक चिरून घेऊयात आणि जी लहान मुलं भाजी वगैरे खात नाहीत तीही आवडीने खातील. आपल्या पारंपरिक रेसिपीमध्येच ट्विस्ट देऊन आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी छान पालक बारीक चिरून घेतलेली आहे. तर ही एक 2 बाऊल पालक आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत 2 वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठामध्ये फायबर जास्त असतात, त्यामध्ये पचायला हलकं असतं, त्याच्यासाठी हे आपण बनवत आहोत. त्याच्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसन. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याच्यात ॲड करणार आहोत मसाले. 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि ओवा 1 चमचा असं छान हाताने मॅश करून टाकायचा, म्हणजे त्याचा छान वासही येतो पदार्थात आणि त्याच्यावरचे जे घाण आहे तीही निघून जाते. त्याच्यानंतर 1 चमचा मीठ टाकले, हे आपण छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून ह्याला आपण छान असं मळून घेणार आहोत. मळताना आपण याला असं हाताने कुस्करायचं, म्हणजे काय होतं की जे पालक आहे ना ते पाणी सोडतं. तर नंतर जर आपण आता असं कुस्करलं नाही तर ते नंतर पाणी रिलीज केलं तर आपलं पीठ जास्त पातळ होऊ शकतं. त्यामुळे असं छान कुस्करून हे पीठ मळायचं. सोबतच पालकही छान मऊसूत होते, त्यामुळे अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही आता बघू शकता माझं मळून झालेलं टेक्स्चर बघू शकता, छान असं पातळसरच पीठ आहे, खूप घट्ट वगैरे असं मळलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी ते एक पोळपाट घेतलं आणि त्याच्यावर ओला करून रुमाल घेतलेला आहे, तर तसं घालून घ्यायचा आणि त्यानंतर थोडंसं पाणीही घ्यायचं, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि थोडंसं पीठ घेऊन आपण ते थापायला घ्यायचं आहे. तर हे ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ असल्यामुळे सहज हे थापलं जातं, सहज हे पसरलं जातं. फक्त पीठ कसं हाताने चिटकतं, त्यामुळे काय करायचं, मध्ये मध्ये आपण पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि पीठ थापायला घ्यायचं, म्हणजे पसरवायचं आहे आपल्याला ते पीठ. तर साईड प्रत्येक ठिकाणी त्याची थिकनेस म्हणजे जिथं जाड असेल तिथं तिथं थापायचं आणि छान असं याला पसरवून घ्यायचं. तर आपण जसे धपाटे बनवतो त्या पद्धतीनेच हे करायचं आहे.
थापून झाल्यानंतर असे याला 4-5 होल आपल्याला करायचे आहेत. तर उचलून आपल्याला टाकताना रुमालासोबत घ्यायचा आहे आणि हात ठेवायचा आणि हळूहळू रुमाल साईडने काढायचा. तर 2 मिनटं खालच्या बाजूने आपण ह्याला छान असं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत साईडने आणि होलमध्ये तेल टाकून आपल्याला ह्याला दुसऱ्या साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस. तर खालच्या साईडने 2 मिनटं भाजून झाल्यावर तुम्ही बघू शकता आपला पराठा किती सुंदर भाजलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे. तर अशा पद्धतीने पालक आणि मिक्स पिठाचा आपला धपाटा तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी आणि मस्त लागतो. शुक्रवार.
इथं मी 2 कप पोहे घेतलेले आहेत, तर ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये थोडीशी पावडर वगैरे असते, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं. एक वेळा धुवायचं, 2 वेळा धुतलं तर ते पोहे फार चिकट वगैरे होतात, त्यामुळे आपण एकदाच पाणी जास्त घालून त्याला छान असं धुवून घ्यायचं आहे. त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 5-10 मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर मी ते एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की मी इथं 1, 2, 3 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान असे भाजून घेणार आहे. असे शेंगदाणे अगोदर भाजल्यानंतर ते एकदम कुरकुरीत आणि छान असे लागतात. त्यानंतर मी एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही मी तेलामध्ये एक 2-3 मिनटं छान असा भाजून घेणार आहे. त्यामुळे काय होतो, बटाटा शिजतोही आणि त्याला छान असं जे क्रंची कोटिंग येतं त्याच्यामुळे तो पदार्थामध्ये जास्त टेस्टी लागतो. त्यानंतर एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं. त्यानंतर एक कांदा स्लाइस करून घेतलेला आहे, तो घालून तोही छान असा परतवून घ्यायचा आहे 1 मिनिटभर. त्यानंतर आपण इथं घालतोय एक मिरची, तर ही तिखट मिरची आहे त्यामुळे मी एक घातली आहे, तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. तर हे आपल्याला 1 मिनिटभर अजून परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता धुवून घेतलेला घालायचा आणि परतवून घ्यायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे आणि बटाटा जो आपण भाजून घेतला होता तेलामध्ये तो घालायचा आहे आणि बारीक चमच्याने अर्धा चमचा हळद. तर इथे पोहे आपले बघू शकता छान असे फुगलेले आहेत. आता याला आपण असं हाताने मोकळे करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, पोहे आपले सुटे सुटे बनतात आणि एकदम मौसूद बनतात. तर हे आपल्याला पोहे सगळे ॲड करून घ्यायचे आहेत कढईमध्ये. पोहे एकदम मौसूद व्हावे यासाठी मी तुमच्यासोबत लास्टला एक टिप शेअर करणार आहे. तर इथे बघा, आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोबतच आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो लास्टला घालायचा, अगोदर घातला की पाणी सोडतो आणि तो गीच होतो, मग आपले पोहे सुटसुटीत होत नाहीत. त्यामुळे कधीही टोमॅटो पोह्यामध्ये घालायचे असतील तर ते लास्टला घाला. याच्यामध्ये बटाटा टोमॅटो वगैरे घालणं ऑप्शनल आहे, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीने पोहे बनवून बघा, तुम्हाला खरंच त्याची टेस्ट खूप आवडेल. अजून एक मी इन्ग्रेडियंट याच्यामध्ये ॲड करणार आहे, त्याच्यामुळे तर आपल्या पोह्याला एकदम मस्त अशी जबरदस्त टेस्ट येणार आहे. तर मी 2 मिनिटं याला वाफवून घेतलेला आहे. त्यानंतर परत मी याच्यात 2 चमचे साखर घालत आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला 2 मिनिटं झाकून वाफवायचं, त्याच्यामुळे काय होतं की आपले पोहे मौसूद असे बनतात. तर 2 वेळा बारीक गॅसवरती आपल्याला 2-2 मिनिटं याला वाफवून घ्यायचं. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची वरून आणि मिक्स करून सर्व करायचं. तर तुम्ही नक्की अशी रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला हे पोहेची रेसिपी खूप प्रचंड आवडेल आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. पोहे आहेत तर
शनिवार. एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बी काढून बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची अर्धी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा लसूण किसून घेतलेला आणि 1 मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे ड्राय मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे नंतर पाणी वगैरे घातल्यानंतर गुठळ्या होत नाहीत. तर त्याच्यानंतर मी थोडं थोडंसं पाणी घालून ह्याला मिक्स करून घेत आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता किंवा नसेल वापरायच्या तर नाही वापरलं तरी चालू शकतं किंवा त्यांची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. हे छान आपलं आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आपण चिरून घालायची आहे. तर तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, इतपतच आपल्याला हे पातळ करायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. त्यानंतर अर्धा चमचा सोडा घातलेला आहे आणि पाणी टाकून हे थोडंसं ॲक्टिव्ह करून घेऊन मिक्स करायचं आहे. तर हे आपलं व्यवस्थित कन्सिस्टन्सी याची झालेली आहे. तर आता आपण तव्यावर एका थोडंसं बटर आणि थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यानंतर हे एक चमचा बॅटर टाकायचं, त्याच्यावर एक ब्रेड टाकायचा आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर त्याच्यानंतर 1 चमचा परत बॅटर टाकायचा आणि साईडने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. छान असं चौकोनी याला आपण शेप द्यायचा आहे. त्यानंतर 2 मिनटं याला झाकून भाजून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, वरूनही छान असं आपलं ब्रेड भाजला जातो आणि बेसन छान भाजलं जातं. त्याच्यानंतर खालच्या साईडनेही तेल टाकून आपल्याला हे 2-3 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं चीज घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असा आपला ब्रेड आणि बेसनचा मस्त असा नाश्ता तयार आहे, मुलांना खूप आवडतो. रविवार.
इथे मी घेतलेला आहे एक 5 बटाटे साल काढून चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबतच फुलकोबी घेतलेली आहे. आता याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर लहान टोमॅटो 5 घेतलेले आहेत आणि एक गाजर, एक बीट आणि सोबत मी थोडेसे मटर घेतलेले आहेत. तर हे जे सगळे भाज्या आहेत त्या आपण मोठ्या मोठ्याच कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आपण त्या सर्व भाज्या कुकरमध्ये घालायच्या. सोबत त्यासोबत पाणी आपण घालायचं आहे. भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर त्याच्यानंतर आपण अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर मीठ घालून ते छान असं कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हाय फ्लेमवरती 1 आणि लो फ्लेमवरती 3 अशा 4 एकूण शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं आपली भाजी छान अशी शिजलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर हे आपण काय करायचं आहे, यातलं पाणी काढून भाज्या वेगळ्या करायच्या आहेत. तुम्ही डायरेक्टही त्याच्यामध्ये मॅशरने मॅश करू शकता, पण पाणी जास्त असलं तर ते लवकर भाज्या मॅश करता येत नाहीत. म्हणून काय करते मी, भाज्या वेगळ्या काढून घेते आणि मॅशर नसेल तर बघा असा पद्धतीने एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने भाज्या मॅश करायच्या. भाज्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्यामुळे अगदी 2च मिनिटात हे बघू शकता तुम्ही किती छान मॅश झालेला आहे. तर 1-2 मिनिटामध्ये आपल्या भाज्या मॅश करून तयार होतात. तर बघू शकता तुम्ही एकदम पावभाजीला लागतात तशा आपल्या भाज्या मॅश झालेल्या आहेत. त्यानंतर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी इथे एक 3-4 चमचे होईल इतका बटर टाकून घेतला आहे. सोबतच 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपलं बटर जळत नाही आणि आपली पावभाजी खायला टेस्टी लागते. तर त्यानंतर मी एक 4 कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. तर हे कांदे आपल्याला एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले कांदे छान असे ट्रान्सपरंट झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत हा ओला लसूण आहे. तुम्ही कांद्याची पात असेल तर कांद्याची पातही वापरू शकता. मी इथं ओला लसूण होता म्हणून वापरलेला आहे, त्याची टेस्ट खूप छान लागते. तर त्याच्यानंतर 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि एक मीडियम टू हाय फ्लेमवरती ह्याला छान असं 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात लाल तिखट ॲड करतोय 2 चमचे, तर ती मसाल्याचे तिखट आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि आपण ॲड करतोय इथं 3 चमचे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकता किंवा घरीही बनवू शकता. तर हा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपल्याला 1 मिनिटभर भाजायचं आहे, जेणेकरून लाल तिखटची आणि पावभाजी मसाल्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात एकदम बारीक केलेली शिमला मिर्च वापरलेली आहे. तर एक मी शिमला मिर्च घेतलेली आहे आणि ती बारीक चिरून आपल्याला घालायचं आहे. तर हे आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मॅश करून घेतलेल्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बीटमुळे आपल्या भाजीला कलरही खूप छान सुंदर येतो, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा फूड कलर वगैरे घालायची गरज पडत नाही. तर हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे एक्स्ट्रा कुकरमध्ये पाणी राहिलेलं होतं ते घालून घेऊयात. तर कलर बघू शकता बीटमुळे त्या पाण्यालाही एकदम लाल असा कलर आलेला आहे, त्यामुळे आपल्या पावभाजीला सुंदर असा कलर येतो. तर त्याच्यामुळे एक्स्ट्रा कलर घालायला लागत नाही आणि सगळ्या भाज्या आपल्यासाठी हेल्दी असतात. तर एकदम परफेक्ट अशी ही पावभाजी बनवून तयार होते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि प्लीज रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी आपली परफेक्ट झालेली आहे, पण हे आपल्याला भाजी अजून 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेला आहे.
आणि हे परत आपण एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथं तुम्हाला वाटत असेल की पातळ कन्सिस्टन्सी झालेली आहे, तर आपल्याला हे 7-8 मिनटं भाजी आपण शिजवून घेतली की आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी इथं मिळते. त्यानंतर मी एक छोटे 2-1.5 चमचे मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर मीठ तुम्ही टेस्ट करून मग त्याच्यामध्ये घालू शकता. तर आपल्याला हे 7-8 मिनिट छान शिजवून घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता छान बॉईल झालेलं आहे. हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर काय होतं, भाज्या खाली जाऊन बसतात, तर आपण ते छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि अजूनही तुम्हाला कन्सिस्टन्सी पातळ वाटत असेल पण थंड झाली की आपली पावभाजी व्यवस्थित कन्सिस्टन्सीमध्ये येते. तर इथं छान अशी बारीक चिरून कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. तर आपली पावभाजी आता तयार झालेली आहे. तर बघू शकता एकदम मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे, कलरही सुंदर आला आहे आणि टेस्टला पण एकदम जबरदस्त अशी झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा.